हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? छान असतील अशीच आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला ना छान अशी ना साडीची घडी कशी घालायची, तर खूप साऱ्या साड्या असतात कपाटामध्ये ना, आपण एक साडी काढायला गेलो की त्या सगळ्या साड्या खाली पडतात, तर तशी न करता तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छान अशी ना साडीला साडीची घडी कशी घालायची आणि जेव्हा आपल्याला जी साडी काढायची त्या साडीमध्ये तो साडीचा ब्लाऊज वगैरे मग व्यवस्थित काढता येईल, अशी वेगळ्या नवीन पद्धतीची ना घडी कशी घालायची ते छान असे तुम्हाला दाखवणार आहे. तर एकदम छान अशा ना भरपूर साड्या कपाटावर मध्ये बसतील अशा पद्धतीने छान अशा घडी घालून दाखवणार आहे साडीची. चला तर तुम्हाला मग मी साडीची घडी घालून दाखवते. साडी घेतली आहे अशी, तर साडी अशी ठेवायची, अशी ठेवल्यानंतर जसं आपल्या चोळीची घडी कशी असते तशी चोळीची घडी अशा त्रिकोण करून घ्यायचा. हे पहा असं, नंतर लगेच असं, हे पहा असं, हे पहा असं, असं, आणि जो हा भाग आहे तो यामध्ये असा घालायचा. ही झाली आपल्या साडीची घडी. आणि त्यामध्ये तुम्ही ह्या साईडला ब्लाऊज पण घालू शकता आणि एकदम छान अशी हे पहा एकदम छान अशी साडीची घडी झाली. आता तुम्हाला दुसऱ्या पद्धतीची साडीची घडी घालून दाखवते. आता तुम्ही बॉक्समध्ये साडी ठेवत असाल तर साडीची एवढ्या प्रकारे घडी घालून घ्यायची, नंतर परत फोल्ड करायची मध्यभागी अशी, हे पहा अशी फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर फोल्ड केल्यानंतर हा जो आपला काठीचा साईड आहे ते ह्या साईडला अशी फोल्ड करायची, नंतर परत दुसरी बाजू ह्या साईडला फोल्ड करायची. हे पहा असं, आणि नंतर परत असं फोल्ड करायची. झाली का नाही दुकानातल्या सारखी घडी? हे पहा पणा हे करायचा आणि त्यामध्ये हे असं घालून टाकायचं. एकदम पॅक बंद घडी तयार होते आपली.
हे पहा, छान अशी घडी तयार. आणि बॉक्समध्ये ठेवायची, त्याच्यावरती ब्लाऊज एकदम इझी बॉक्समध्ये बसून जाते ही साडी. चला आता दुसरा प्रकार सांगते का साडीचा कसा घालायची घडी. ही साडी आहे, साडीची घडी घालायची अशा पद्धतीने आणि अशी फोल्ड करायची, दोन्ही बाजूंनी मध्यभागी फोल्ड करायची अशी, आणि एका बाजूचा हा पन्ना आहे ना त्या पन्न्यामध्ये ही दुसरी बाजू घालून द्यायची. हा ब्लाऊज, ब्लाऊजची घडी घालायची. हे पहा, आणि तो ब्लाऊज कप्प्यामध्ये घालून द्यायचा. आपल्याला जेव्हा आपण ही साडी आपण कपाटातून काढू तेव्हा त्यामध्ये ब्लाऊज, तुम्ही पेटीकोटसुद्धा ठेवू शकता. हे पहा किती सुंदर अशी घडी झाली तिची, छान अशी. आणि आपण ह्या पॉकेटमध्ये ठेवून देऊ शकतो लगेच. आता कसं आहे ना, ह्या पॉकेटमध्ये ठेवल्यानंतर साड्यांना जास्त कपाटात बसत नाही, म्हणून आपण अशा साड्या ठेवल्यानंतर आपल्या कपाटामध्ये जास्त साड्या बसतात. हे पहा अशी घडी. आता दुसऱ्या पद्धतीची घडी घालून दाखवते. अशी साडीची घडी घालायची. अशी घडी घातल्यानंतर ही दुसरी बाजू अशी फोल्ड करायची, नंतर परत तीच बाजू पुढच्या बाजूला फोल्ड करायची. हे पहा, आणि ही जी बाजू असते ना ह्या साईडची, त्या बाजूला ती त्याच्यावरतून टाकायची. हे पहा असं ही बाजू घेतली, डबल फोल्ड केली, ही जी बाजू आहे ती त्याच्यावरतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण पेटीकोट ब्लाऊज घालू शकतो. अशी साडीची घडी एकदम छान.
घडी घालून घ्यायची. हे पहा, छोटी घडी घालून घ्यायची एका बाजूने, ही फोल्ड करायची अशी. हे पहा, अशी ह्या बाजूने अशी, ह्या बाजूने अशी. हे जो पन्ना असतो त्यामध्ये ही घडी घालून द्यायची. पहा किती छान अशी घडी झाली. आणि त्यामध्ये आपण ब्लाऊज ठेवून द्यायचा. एकदम छान अशी घड्या आपल्या कपाटामध्ये अशा साड्या ठेवल्यानंतर ना तर आपलं ब्लाऊज, पेटीकोट आपल्याला लगेच आपल्याला पाहिजे त्या वेळेला मिळतं. त्यासाठी अशा पद्धतीच्या घड्या घालून ठेवल्या ना तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि ज्या काठपदर साड्या असतात ना त्या साड्या पहा, त्यामध्ये खूप अशा जड वगैरे असतात, हेवी ब्लाऊज असतात, मग आपल्याला ब्लाऊज लवकर सापडत नाही आपण कुठं पण ठेवल्यानंतर. मग आपण त्यामध्ये ते ब्लाऊज पण ठेवू शकतो आणि आपल्याला आपण जेव्हा ती साडी काढेल तेव्हा त्यामध्ये पेटीकोट ब्लाऊजसुद्धा आपल्याला मिळून जातो. आता अशी काठपदर साडी आहे तर काठपदर साडी छान अशी घडी घालून त्यामध्ये पेटीकोट आणि ब्लाऊज कसा ठेवायचा ते तुम्हाला घडी दाखवते करून. रेग्युलर अशी घडी घालायची, अशी एका साईडने अशी फोल्ड करायची, दुसरी बाजूसुद्धा फोल्ड करायची, अशी मध्यभागी दोन्ही बाजू फोल्ड करायच्या. एका बाजूनीचा पन्ना वर करून ही बाजू अशी त्यामध्ये घालायची, त्यामध्येच हा ब्लाऊज पण ॲड करायचा. एकदम छान अशी साडीची घडी तयार. पहा आहे का नाही युजफुल व्हिडिओ? तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा साड्यांच्या घड्या ठेवल्यानंतर आपलं कपाट पण छान व्यवस्थित राहतं आणि व्यवस्थित टापटीप राहतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून.